सन दोन हजार नऊ व दोन हजार अकरा या कालावधीत सिल्लोड सोयगावचे आमदार असताना अब्दुल सत्तार यांनी आमदार निधीचा गैरवापर केला. हा निधी त्यांनी ग्रामपंचायत येथे चार गावाच्या ग्रामपंचायतमध्ये सभागृह बांधण्यासाठी दिला होता, परंतु सभागृह न बांधता त्यांनी ह्या निधीचा गैरवापर त्यांच्या संस्थेच्या शाळेच्या खोल्या बांधण्यासाठी केला. प्रकरणामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा आदेश दिले, प्रकरणात सी I D चौकशी प्रस्तावित झाली, त्यानंतर त्याचा अहवाल त्यांच्या टेबलावर सादर करण्यात आला. परंतु तत्कालीन भाजपा तालुकाध्यक्ष दिलीप दानेकर यांनी पाठपुरावा करून सुद्धा कारवाई झाली नाही. त्यामुळे आम्ही प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयात दाद मागितली होती. मार्च महिन्यात उच्च न्यायालयाने सदर प्रकरणामध्ये गृह खात्याला आठ आठवड्यात अब्दुल सत्तार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते, परंतु तब्बल दोन वेळा वेळ वाढवून देऊन सुद्धा कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे आम्ही प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली होती. त्यानुसार आमची अवमान याचिका न्यायालयाने दखल त्याची घेतली. त्यानुसार त्यांनी गृह विभागाचे प्रधान सचिव यांना नोटीस काढून त्याबाबत खुलासा मागितलेला आहे. माझा आरोप आहे की अब्दुल सत्तार इतके भ्रष्ट व्यक्ती असताना, भ्रष्ट आमदार असताना सरकार त्यांना का वाचवत आहेत? वारंवार त्यांना संधी का दिल्या जात आहे? अशा भ्रष्ट व्यक्तीला आता येत्या मंत्रिमंडळामध्ये कोणतेही स्थान देण्यात येऊ नये, तसेच त्यांना मन कोणतेही मंत्रिपद देण्यात येऊ नये, नसता भाजपाचे नाव खराब होईल. आज बहुमताने महाराष्ट्रामध्ये भाजपाची सत्ता आलेली आहे. देवेंद्र फडणवीस लवकरच हे मुख्यमंत्री बनणार आहेत. जर अशा व्यक्तीला त्यांनी मंत्रिमंडळात स्थान दिले तर त्यांचं नावसुद्धा खराब होण्याची शक्यता आहे. तरी माझे शासनाला आव्हान आहे की अशा भ्रष्ट व्यक्तीला सरकारच्या बाहेर ठेवण्यात यावे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात.